हेल्मेट घाला, सुरक्षित रहा या संदेशाला एका भन्नाट अंदाजात लोकांसमोर मांडणाऱ्या एका पोलीस दलातील अधिकाऱ्याची गोष्ट तुम्ही ऐकलीत का? आज आपण भेटणार आहोत पुणे शहर वाहतूक पोलीस दलात असलेले अतिश खराडे यांना, जे केवळ कायदा अंमलबजावणी करत नाहीत तर स्वतःच्या आवाजातून लोकांना सुरक्षिततेचा मंत्र देतात. पुण्यात हेल्मेट न घालणाऱ्या आणि अपघातांमध्ये जीव गमावणाऱ्या घटनांबाबत वारंवार चर्चा होते, पण हे बदलायचं ठरवलं एका पोलीस दलातील अधिकाऱ्याने आणि तेही गाण्याच्या माध्यमातून. अतिश खराडे हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत. सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ, गाणी हे तुफान व्हायरल होत आहेत. त्यामागची प्रेरणा, अतिश खराडे सरांचा अनोखा प्रवास जाणून घेण्यासाठी पहा हा खास मुलाखतीचा भाग. तर या सगळ्याची तुम्ही घराघरात पोहोचला आहात पूर्ण महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर या सगळ्याची सुरुवात नेमकी कशी झाली आहे? काय डोक्यात काय होतं त्यावेळी, नेमकं काय करायचं होतं आणि आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय तर कसं वाटतंय?
म्हणजे लहानपणापासून मला तर आवडच आहे गाण्याची. म्हणजे तेव्हा एवढे मोबाईल वगैरे नव्हते, मोबाईल नव्हतं, सोशल मीडिया नव्हती, माहीत नव्हतं एवढं.
हम्म.
मग असंच घरी गायचो मी वगैरे. मग नंतर पोलीस खात्यात भरती झालो. पोलीस खात्यात भरती झाले, मग नंतर मग म्हणलं आपलं एक काहीतरी आवड आहे, ती बंद केली होती, म्हणलं चला चालू करावं. मग असं यूट्यूबवर गाणे वगैरे टाकायचं.
हम्म.
आता एवढं म्हणजे भेटायचं नाही प्रतिसाद नाही का, म्हणजे लोकांकडून एवढं चांगलं बाबा.
हम्म, हम्म, हम्म.
मग म्हणलं आपलं काहीतरी गाणं बनव. मग सगळ्यात पहिली सुरुवात माझी ते श्रीलंकेचं गाणं मनिके मागे ते, मग ते मराठी व्हर्जनमधून मी केलं ते. मग जसं ते केलं ते खूप व्हायरल झालं आणि लोकांना आवडलं गेलं. मग म्हणलं आपल्यात काहीतरी आहे, आता आपण करू शकतो नाही का, काहीतरी असं कुठल्याही गाण्याला आपण बनवू शकतो मराठीतून.
हम्म, हम्म, हम्म.
मग तशी तिथून माझी मग सुरुवात झाली हळूहळू.
पण मग जसं तुम्ही म्हणालात की श्रीलंकन गाणं होतं, त्याचं रूपांतर ट्रॅफिक अवेअरनेसच्या त्या गाण्यांमध्ये कसं झालं?
हां,
म्हणजे काय नेमकं त्या मागचं हे होतं की आता आपल्याला हे सोडून ट्रॅफिक अवेअरनेस किंवा मग कदाचित तुमच्या प्रोफेशनमुळे ती आयडिया आली का की आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्यात आता?
बरोबर. आता कसं मी ट्रॅफिकमध्ये गेलो, लोकांचं दृष्टिकोन खूप ट्रॅफिकबद्दल लोकांच्या वाईट आहे. वाईट खाकी बघितले की ते म्हणतात बाबा हे आता पैसे घेणारच, पण लोक लोकांच्या चुका सांगत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग म्हणलं आता आपण रेग्युलर तर सांगतोच लोकांना की बाबा हेल्मेट घाल, घरचे बी सांगतात, आई बहीण वडील भाऊ घाल, तर आपण म्हणतो हा घालतो बस, म्हणजे रेग्युलर सांगण्यासारखंच आहे. ते बी तेच म्हणणार की बाबा पोलीस तेच म्हणते घाल. मग म्हणलं असं करावं काहीतरी गाण्याद्वारे किंवा आपण मेसेज असा द्यावा की मग ते कॉमेडी बी वाटेल थोडासा आणि थोडं गाणे बी त्यांना एक आवड बी होईल आणि ते ऐकून ते घालतील तरी.
हम्म, हम्म.
मग म्हणलं चला एक आपण ट्राय करू. मग म्हणलं आता हेल्मेटमुळे खूप ॲक्सिडेंट होतात, तुम्ही बघितले असतील.
हो, हो.
मग त्यामुळे म्हणलं चला हेल्मेटवर एक गाणं करू आपण. मग मी आपलं ते वेड पिक्चरमधलं त्यातलं मग मी हेल्मेटमधून बनवलं गाणं. मग ते खूप एवढं लोकांना आवडलं आणि नुसतं आवडलंच नाही, म्हणजे लहान मुलींनी सुद्धा तो व्हिडिओ हे केला होता मला टॅग बनवून माझ्या गाण्यावर की हेल्मेट घालती ती नाही का वडिलांना देते, म्हणजे भरपूर लोकांनी रील्स बनवले त्याच्यावर. मग म्हणलं चला ह्याचा काहीतरी झालाय तर उपयोग, म्हणजे नुसतं गाणं नाही आवडलं, लोक त्यातनं घेतात तरी बाबा. मी त्यातनं म्हणजे असे हे गाणं लिहिलं की त्यात सर्व आहे की हेल्मेट तुम्ही घाला, ॲक्सिडेंट होत नाही तुमचा, लोक कारणे कशी देतात. मग असं मग ते मग अजून कॉन्फिडन्स वाढत गेला. मग हळूहळू मी हेल्मेटवर म्हणा, बुलेटवर म्हणा, असे गाणे बनवत गेलो.
बरं, मग या सगळ्यातून म्हणजे आता तुम्ही पोलीस खात्यात आहात, सगळ्यात म्हणजे दमछाक होणारं खातं असं म्हणून ओळखलं जातं.
हां.
12-12 तासाच्या ड्युटीज असतात. मग या सगळ्यातून वेळ कसा मिळतो आणि कसं कसं मॅनेज करता?
हां, आता लोकांना बी हा प्रश्न भरपूर लोक मला विचारतात कमेंटमध्ये, सर तुम्ही ड्युटी करा, नोकरी करा. मग मी हे सगळं माझ्या ड्युटी करून करतो, म्हणजे सुट्टीच्या दिवशी असा रविवार असतो. मग मी लोकांना हाच मेसेज देणार आहे की तुम्ही फालतू घरी म्हणजे बसता बसता नुसतं घरी का TV बघणार, मोबाईल बघणार, मग त्यापेक्षा तुमच्याकडे जी कला आहे ती काहीतरी करा ना तुम्ही.
हं, हं.
म्हणजे तुम्ही बसण्यापेक्षा जर काय केलं तरच तुम्ही पुढं वाढणार, लोकांपर्यंत ते जाणार. तुम्ही जर काहीच प्रयत्नच केला नाही, मग आता काम माझं 12 तास नोकरी असते, कधी 12 तासच्या वर बी असते.
हो.
मग ते झाले की आमचे मग नंतर सुट्टीचा दिवस म्हणा त्या दिवशी किंवा रात्रीचा, आता गाणं रेकॉर्ड करायचं, मी रात्री 2-2 वाजता 3 वाजता गातो हे, असंही कोणाला माहिती आहे लोकांना. मग मधल्या खोलीत आपलं हे टाकून वगैरे रात्रीचं 2 ते 3 वाजतात मला गाणे मोबाईलवरच रेकॉर्ड करतो, कुठे स्टुडिओला जात नाही, काय नाही, मोबाईलमध्ये सर्व करतो. मग हे माझा ओव्हर टाईम म्हणता येईल की माझी नोकरी करून मी हे सर्व करतो छंद.
मग घरच्यांची काय रिएक्शन असते या सगळ्या बाबतीत जेव्हा म्हणजे आता तुम्ही सोशल मीडियावरती एवढे एक अवेअरनेस आहे तुमचा, अवेअरनेस पसरवताय.
हां,
सोशल मीडियावरती ॲज अ इन्फ्लुएन्सर तुम्हाला ओळखलं जात आहे आणि खूप लोकं ओळखतात. अगदी रस्त्यावरून जात असले तरी तुम्हाला ओळखतात आणि मी सुद्धा बऱ्याचदा पाहिलेलं आहे.
बरोबर. हां,
तर मग काय घरच्यांची रिएक्शन काय असते की आता इन्फ्लुएन्सर म्हणून फेस करताना?
आणि घरच्यांचे चांगलंच असणार रिॲक्शन. म्हणजे आता एक मी माझी हे सांगतो गोष्ट, मी माझ्या डॉग आहे माझ्याकडे, एली बघा, माझ्या असं फिमेल आहे, तर तिला मी म्हणजे माझी ड्युटी संपली होती, बंदोबस्त करून आलो होतो मी.
हां.
मग दुपारच्या वेळेस असंच ह्याचा सीझन होता उन्हाळ्याचा, मग मी कलिंगड खायचं मन झालं, मी कलिंगड घेतलं, कलिंगड खाल्लं, एलीला बी चारलं आणि त्याचं हेल्मेट बनवलं.
हेल्मेट बनवलेलं. हो.
हां, मग ते हेल्मेट बनवलं मी, ते डोक्यात घातलं आणि म्हणलं चला घरी झोपण्यापेक्षा आपण फिरू, एक राऊंड मारू. मग मी पूर्ण पुण्यात वानवडी हडपसर एरियामध्ये फिरलो. मग ते झाल्यावर रात्री तो न्यूजवर आला, तेही माहीत नव्हतं. मग ते शेजारच्या बाईने माझ्या आईला सांगितलं, हो बघा बघा तुमचा मुलगा, म्हणजे घरच्यांना चांगलं वाटलं ना.
अरे वाह! <chuckles>
आणि आई पळत पळत आली वर नाही का, आणि बघितलं बघा टीव्हीवर, मग ते चॅनलवर माझं दिसतंय की मी चालवतोय. आणि हे म्हणजे घरच्यांना अजून लोक म्हणजे चांगले म्हणतात आणि येता जाता रोडवर म्हणतात बघा हा ह्यांचा मुलगा पोलीस आहे, हा व्हिडिओ बनवतो, हा चांगला मेसेज देतो. म्हणजे लोक रील स्टार नाही म्हणत मला, एक असं म्हणतात की मेसेज तुम्ही चांगलं आहे, तुमच्या व्हिडिओमधून तुम्हाला मेसेज सर आम्हाला खूप माहिती भेटते.
आणि मग काय म्हणतात सहकारी जे असतात आपल्या, तुम्ही ज्या डिपार्टमेंटमध्ये आहात किंवा सिनियर असतील, ज्युनियर असतील, ते कसे, त्यांची काय रिॲक्शन असते या बाबतीत?
हां. हां. त्यांचे रिएक्शन म्हणजे आहे हां, बरोबर आहे.
कारण तुमचा रोजचं भेटणं असतं आणि ते तर आपल्या सोशल मीडियावरती म्हणा किंवा सगळीकडेच कनेक्टेड असतात आपल्याशी.
हां. हां.
मग आपल्या सहकाऱ्यांचं रिॲक्शन, तुमच्या सहकाऱ्यांचं रिॲक्शन काय असतं?
चांगलंच रिएक्शन म्हणजे अजूनपर्यंत असं काय नाही, पण माझं म्हणता येईल की माझं एकच स्वप्न आहे की आपल्या CP सरांच्या हस्ते गुलाबचं काय फुल का काय भेटाना. कारण काय होतं, एवढं मी सर्व म्हणजे करतो, केलं, पण माझं आतापर्यंत सत्कार पिंपरीच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे, DCP, केंद्रीय मंत्री.
हां, हां.
पण म्हणजे आपल्या लोकांनी म्हणजे कधी असं म्हणजे हा चला बा करतो, ओके ठीक आहे, म्हणजे इथपर्यंत होतं, लोकांपर्यंत भेटतं, म्हणजे चांगलं, काय वाईट बोलत नाही की तू नको करू काय नको. पण असं वाटतं कुठल्या तरी अधिकारी, अरे बा तू चांगलं करतोय, बस तुला काहीतरी शाबासकी द्यावं किंवा नाही का एक फुलाचा फोटो आपलं एक आठवण म्हणून ठेवता येते.
बरं. आणि मग पुढचे गोल्स काय असतील या सगळ्यातून? काय नेमकं काय जनजागृती करायची आहे?
आता कसं सध्या बघा, आता सध्या मला खूप असे लोक मेसेज करत असतात. बुलेटचं एक उदाहरण घ्या, आता तुम्ही आता सण येणार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आता, तर त्या जयंतीला तुम्ही बघा आता लोक गाड्याचा किती आवाज करणार.
हो.
त्याच्यावर मी आता एक गाणं बनवलं आणि त्या गाण्यावर थोडं मला तर वाटतं खूप फरक पडलेला आहे लोकांच्या ह्याच्यावर. काही लोक घाबरायला लागलेत, कारण त्या आवाजाने कसं होतं, वयस्कर लोकांना खूप त्रास होतो.
त्रास होतो.
खूप. मला आणि वकील सुद्धा ह्याच्यात म्हणजे म्हणतात सर आम्ही वैतागलोय, काय करू. म्हणजे जिथे चांगले लोक राहतात, वयस्कर लोक राहतात आणि तो फटाक्याचा एवढा आवाज येतो ना, तर माझं म्हणणं आहे की नाही हळूहळू ते पूर्ण बंदच होईल आणि व्हायला पाहिजे, म्हणजे लोकांचा तो एक त्रास जाईल.
ओके. तर आमच्या प्रेक्षकांसाठी एक गाणं म्हटलात तर?
<laughs> कुठलं म्हणजे?
आता बुलेटच, आता 19 फेब्रुवारी येते, तर त्याच्याने जास्त अवेअर होतील असं मला वाटतं, त्याच्यामुळे तेच.
अच्छा, हे वाला ना. हां, तर गाणं असं आहे, ऐका पुणेकर, पुणेकर ऐका सारे बुलेटवाले, काय छपरी आवाज करत्या साले, परेशान झाले लोक सारे, वैतागलोय आता, करू दे आवाज आता, त्यांची जिरणार मस्ती लवकर, त्यांना घाबरू नका तुम्ही.
तर आता तुम्ही आम्हाला आपण एवढ्या वेळ गप्पा मारल्या आणि तुम्ही आता सिविक मिररच्या माध्यमातून पुणेकर नागरिकांना किंवा जे ट्रॅफिकचे रूल्स पाळत नाहीत, जे सिग्नल तोडणारे आहेत किंवा रॉंग साईडने येणार आहेत, आणि तुम्ही त्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आता कार्यरत आहात, तर सिविक मिररच्या माध्यमातून, पुणे मिररच्या माध्यमातून त्यांना काय मेसेज देऊ इच्छिता?
हा. हा, बरोबर. मेसेज हाच देणार की मित्रांनो, रूल्स पाळा तुम्ही, रॉंग साईडने जाऊ नका. सध्या आता रॉंग साईडने जर तुम्ही गेला तर तुमची गाडी जप्तच आहे, तुम्हाला गाडी भेटणारच नाही. आणि रॉंग साईडने हे का केलं, कारण ॲक्सिडेंट तुम्ही बघा भरपूर होतात, ॲक्सिडेंट उलट्या साईडने गेल्यावर ॲक्सिडेंट भरपूर होतात. हेल्मेट घाला, ट्रिपल सीट जाऊ नका, रूल्स तोडू नका. कुठलं पोलीस तुमच्याकडे सर्व जर लायसन असेल, सर्व असेल तर पोलीस तुम्हाला धरणारच नाही, तुमच्या पावती फाडणार नाही. तर हेच आहे माझं की अवेअरनेस आहे, ट्रॅफिक रूल्स पाळा, बस.
तुम्ही इथे आलात, आम्हाला वेळ दिलात, आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधलात, तुमचे खूप खूप आभार आणि तुम्हाला भावी प्रवासासाठी आणि आम्हाला असंच शहाणं करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.